लहान माड असले तर 40, ते तुझे कोणतरी 40 45 माड आणि जडला असतो, पण सकाळ संध्याकाळ एक टाइम.
नमस्कार मित्र,
कंटाळली, पण पुढच्या रविवारी
World Of Konkan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे.
मग नाही गेलं.
ही आहे गवळदेवाची मूर्ती, म्हणजे श्रीकृष्ण गवळदेव. कोकण संस्कृतीप्रमाणे आज कोकणामध्ये शेतकरी प्रथेप्रमाणे गुराखी हे जंगलामध्ये गुरे राखत असताना वनभोजन करीत होते आणि त्याप्रमाणे इथं मुणगे सड्यावरती तीन वाड्याची लब्देवाडी, आपईवाडी आणि आडवळवाडी यांचा सामुदायिक गवळदेव आणि सहभोजन आयोजित करण्यात आले आहे. ही श्रीकृष्णाची मूर्ती आहे सुंदर असे आणि त्याचं थोडक्यात वर्णन आता करत आहे. हे ग्रामस्थांचे भाविकांचे नवस आहेत. गुळ नारळ देवासाठी अर्पण केलेलं आहे. ते सामुदायिक नंतर त्याचं वाटप होणार. सुंदर. हे इथं वनभोजनप्रमाणे भाजी बनवत आहेत. बाकीचं जेवण झालेलं आहे. हा कोकमकडी छान आहे. या चुली आहेत. हे पारंपरिक वडाचं झाड आहे सावलीसाठी. लापशी आहे, वरण आहे, डाळ. देवाला आता नैवेद्य करतायत. जेवण झालेलं आहे.
ग्रामस्थ भाविक बसले आहेत. आता वनभोजन होईल थोड्याच वेळात. वाढू दे भात, वाढू दे. हा,
वाटी ती त्याकडे.
आता दुसरी पंगत चालू आहे. वनभोजन, सहभोजन, गवळदेवाचं वनभोजन. तीन वाडीचे ग्रामस्थ आहेत हे.
मध्ये राहिले ते बघ.
ए भाताची परत घ्यावा आणि एक.
मीठ मीठ एकदम सगळं वाढ, मीठ आण मीठ.
बाळगोपांचा नैवेद्य केलो असा करून घे. चुक क्षमा कर. बाळगोपांका एकोपा करून ठेव. मागून आपलं तुका भरला पलटवला आता पावन करून घे महाराजा.
गवळदेवाचा ग्रामस्थ आहे आणि इथं कोकण संस्कृतीप्रमाणे आता वाघाला इथून सीमेच्या बाहेर पळवणार आहेत. हा वाघ आहे.
बाबा महाराजा.
गाराणं चालू आहे.
पावन करून घे. दूर करून टाक. सीमेच्या बाहेर जा. आपल्या नैवेद्य केलो आता पावन करून घे महाराजा.
वाघ पळवला, शेण हे घेऊन गेला आपला वाघ.
वाघ गेलो ना शेण मारला बाळावर मेला.
अशाप्रमाणे आजचा हा गवळदेवाचा कार्यक्रम संपला आहे. सर्वांना धन्यवाद. हे सगळे संस्कृती जपत आहेत ग्रामस्थ, मुणगे ग्रामस्थ. तीन वाडीचा हा गवळदेव आहे. World Of Konkan या यूट्यूब चॅनलमधून आपले सर्वांचे आभारी आहोत. धन्यवाद.
म्हणूनच मी रवतोय म्हणतो, आम्हीच राहा.